नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपलं YouTube channel Omkar official YouTube channel. आणि आजचा कंटेंट, आजचा थंबनेल जो आहे ना तो सर्वांनी पाहिलाच आहे. असा वेगळा कंटेंट आज घेऊन येतो, तो म्हणजे गावाकडून आलेली भेट आहे. ॲक्च्युली कोकणची माणसं खरं बोलताना साधी भोळी. ही जी भेट आली होती ना ती आईची मामी, म्हणजे हरण्याचा जो मामा आहे, मी लास्ट टाइम जेव्हा हरण्याचा बंदर वगैरे एक्सप्लोअर केलेला तेव्हा मामाला भेटणार होतो, पण ॲक्च्युली तिकडे खाली नेटवर्क नव्हतं त्यामुळे भेटलो नव्हतो. तर तिकडून मामाकडून भेट आलेली आहे आणि ती म्हणजे कसं आता कोकणातली भेट येते आपल्याकडे, ते म्हणजे वाया वाया आली. आजी म्हणजे माझा मामा आहे जो आपण बघतो आपल्या ब्लॉग्समध्ये, मी केक शॉपला जातो कांदिवलीला the burn बाईट्समध्ये, तर तो मामा गावी गेला होता, मामा आणि आजी गावी गेले, तर त्या आजीने ह्या आजी माझ्या मामाचा गिफ्ट वगैरे ते भेट दिली आणि ती भेट तो घेऊन आलो, म्हणजे परवा जाऊन घेऊन आलो घरी. आणि आज संकष्टी आहे, तर संकष्टीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो पहिल्यांदा. आणि आज उपवाससुद्धा आहे. आणि तेव्हा ती गावावरून भेट आलेली, ती होती टाकळ्याची भाजी होती आणि अळूची पानं होती आणि अळूची भाजी होती. तर ह्या अशा काहीच आपल्याला भेट आली होती. त्यातली टाकळ्याची भाजी आपल्याकडून मिस झालेली आहे, कारण की मी झोपलो होतो तर ते साफ करून आईने बनवून सुद्धा टाकली टाकळ्याची भाजी. पण खूप ऐकून आहे टाकळ्याची भाजी, रानभाज्या या गोष्टीमध्ये खूप सारं ऐकून आहे. या एकाच एक गोष्ट आहे, म्हणजे एक चॅनल आहे, जेव्हापासून यूट्यूब आपण आपला प्रवास चालू आहे यूट्यूबचा, तर एक चॅनल आहे कोकण संस्कृती. आता कोकण संस्कृती म्हटलं की कोकणातली संस्कृती आली तर आपल्या ऑफिसमध्ये एक दादा आहे रुपेश दादा, त्याचा मित्र आहे संदेश, ज्याचा चॅनल आहे कोकण संस्कृती. लवकरच 2 लाख सबस्क्रायबर त्याचे कंप्लीट व्हायला येणार आहे. 1,98,000 आहेत ते आहेत आता सबस्क्रायबर त्याचे. आणि या पावसामध्ये त्याने जे रानभाज्यांचं जे एक्सप्लोअर केलं होतं ना, कोकणातली शेतीची संस्कृती जी एक्सप्लोअर केली होती ना संदेश दादा, अप्रतिम होती खरोखर. कारण की आतापर्यंत ऐकून होतो टाकळ्याची भाजी, परत कसली परत भारंगीची भाजी वगैरे अशा गोष्टी ऐकून होतो. आणि त्या रिअलमध्ये त्यांनी दाखवलं की ॲक्च्युली ह्या भाज्या असतात त्या रानभाज्या, कुठे त्याची शेती केली जात नाही, तर त्या रानामध्ये पावसामध्ये रानामध्ये उगवतात. तर त्याने जे चॅनल ते एक्सप्लोअर केलं होतं ना, म्हणजे टाकळ्याची भाजी पप्पांकडून ऐकून होतो, घरीसुद्धा बोलायचे भरपूर की म्हणजे तुम्ही ना अशी दिवस काढू शकत, टाकळ्याच्या भाज्या खाऊन आम्ही दिवस काढलेत, तर ती टाकळ्याची भाजी का असते ती त्याच्या व्हिडिओमध्ये मी बघितलेली. ती आपल्याकडून ती यायला मिस झाली खाण्याची. परत एकदा कधीतरी आली, अजून पावसाळा बाकी आहे, कधी आली तर आपण नक्की आपल्या चॅनलवरती त्याची रेसिपी कशी बनते ती नक्की आपण एकदा बघू. आणि मी सुद्धा टेस्ट करायचा माझा चालला आहे की टेस्ट करून बघू कशी असते ती टाकळ्याची भाजी. त्याचप्रमाणे अजून कुठली बोलतात भारंगीची भाजी बोलतात, भारंगीची भाजी पण खूप आहे. मी तर लिहून ठेवलं आहे भरपूर. अजून काय होते त्याच्यामध्ये, भारंगीची भाजी आहे आणि अळबी, अळबी जी असतात ती आपण मशरूम्स बोलतो, मुंबईमध्ये मशरूम्स रेस्टॉरंटमध्ये गेलं मशरूम, ह्या अळबीसुद्धा रानामध्ये उगवतात. ते बोलतात ना, एक प्रकारची रानभाज्याच आहेत त्या. आणि आज आपल्याकडे आहे अळूची वडी बनते, ते पण अळूची पानं होती आणि मला अळूची वडी स्पेशली खूप आवडते. आणि कोकणातून आलेल्या ज्या अळूची पानं असतात त्यांची, तर त्या पानांची टेस्ट, अळूवडी असते ना, त्याची टेस्ट खूप एक वेगळीच असते. सो आज ते खाणार आहोत आपण. आणि आज संकष्टी आहे तर मोदकसुद्धा बनतात. आणि अळूच्या पानामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. तर आता मुंबईत आपण आता ते बघतो अळूच्या पानासारखी दिसते, ते अळूची पानं नसतात, ते रानटी असतात, त्याला खाज येते. आणि दुसरं अळूच्या पानामध्ये दोन प्रकार असतात, म्हणजे एकाची असते अळूवडी बनते आणि एकाची बनते ते म्हणजे अळूची भाजी, त्याला अळूचा फतफता किंवा बोलतात, अळूची भाजी बनते. असे दोन प्रकार असतात. सो आज आपण बघूया अळूची वडी खायची आहे. ॲक्च्युली मी झोपलो होतो, आता झोपून जस्ट उठलो आणि आईने सर्व ते अळूचं पान जे बेसन वगैरे लावून जे बनवतात बनवून ठेवलेलं आहे. आता फक्त ते फ्राय करायचं बाकी आहे. सो आपण ते बघूया. तर मंडळी, आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील ना तर आणि लाईक करा, कमेंट करा कसे वाटतात व्हिडिओ आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि आजकाल आता खूप कंटेंट येतील, कारण की आता खऱ्या अर्थाने कंटेंट बनवायची इच्छा आता चालू झालेली आहे. कारण की ना असा सीन आहे की आपण काय बोलतात, आपल्या चॅनलवरती क्लेम होता. क्लेम इन the sense याला असं बोलू शकतो आपण की गेल्या वर्षी या सीझनला गणपतीमध्ये मी गणपती बाप्पाचं एक आगमन होतं, मी शूट करत होतो. तर तेव्हा आपला मित्र आहे ऋतिक जाधव, त्याने मला कॉल केला, अरे भाई तुझे 3000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तू चेक कर. म्हटलं काय बोलतोय. तेव्हा मी शूट करत असताना जस्ट नेट चालू केलं तर इकडे इंस्टाला बघतो तर पोरांनी माझ्या स्टोरी वगैरे अपलोड केलेले मेन्शन करून. मला सुद्धा माहीत नाहीत की माझे एवढे सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते तेव्हा. आणि खरोखर तेव्हा गणपती बाप्पाचे असे असे काही मित्रमंडळी आहेत ना की यार ते जीवाला जीवन देणारे मित्रमंडळी आहेत. ते म्हणजे माझं चॅनल चालतं आणि त्यांना आनंद होतो. असे काही खरोखर असे मित्र सगळ्यांनाच भेटावे. तेव्हा 3000 होते, नंतर 5000, नंतर आता 15,000 वरती आपलं चॅनल आहे. आणि 9 महिने आपल्या चॅनलवरती पेमेंट नव्हतं, कुठल्या प्रकारचं रेव्हेन्यू नव्हतं. कारण की एक प्रत्येक गोष्ट असते ना मित्रांनो, त्याच्यामध्ये काहीतरी आपण शिकलं पाहिजे असतं त्या गोष्टीतून. तर मी यूट्यूबमधून भरपूर काय काय शिकलो आता, कारण की कॉपीराईट क्लेम होते, मग कॉपीराईट क्लेम उडवायचे कसे या म्हणजे भरपूर सारे यूट्यूबर सांगायचे, त्याचे काही दोन प्रकार असतात ते सांगायचे, म्हणजे कोण असं परफेक्ट नॉलेज नव्हतं देत. तर नंतर काही मित्र भेटले त्यांनी सांगितलं, पण ते आत्ता सांगितलं. पण मी नंतर यूट्यूबमधनं सर्च करून वगैरे गुगल सर्च करून मग सगळं शिकलो, कॉपीराईट क्लेम कसे उडवायचे. अजून भरपूर साऱ्या काही काही म्हणजे क्वेरीज होत्या, गुगल ॲडसेन्स वगैरे. आपल्याकडे गुगल ॲडसेन्ससुद्धा आपल्या चॅनलचा आलेला आहे घरी यूट्यूबकडून. तर असं भरपूर काही अशा गोष्टी होत्या, त्या सर्व शिकलो. आणि या 16 जुलैला आपल्या चॅनलवरचा जो कॉपीराईटचा म्हणजे जे काय माझं पेमेंट रेव्हेन्यू जो थांबला होता, कारण की चॅनलच्या वरचे व्हिडिओसुद्धा पळत नव्हते आणि सबस्क्रायबरसुद्धा वाढत नव्हते, आणि ते सर्व क्लेम सर्व क्लिअर होऊन आता आपला चॅनल ओकेमध्ये आहे, आता सर्व डन आहे. आणि आता काहीच म्हणजे आता खऱ्या अर्थाने होप्स आलेत की आत्ता व्हिडिओ बनले पाहिजेत, म्हणून आत्ता जे काही ब्लॉग्स येतील ना ते तुम्हाला खरोखर बघायला आवडतील, कारण की एक कंटेंट असे डोक्यात येतात ना आता, तेवढाच की वेळ भेटला पाहिजे. खरं तर मालवणातून सुद्धा आपला एक मित्र आहे हितेश, तो सुद्धा बोलतोय की यार मालवणला ये, मालवणला ये. मी बोललो भाई तुझ्याकडे मालवणला यायचं तर ॲटलिस्ट मला एक आठवडा तरी पाहिजे, एक आठवडा तरी मला फिरायला पाहिजे. तो बोलतो नाही भाई 3-4 दिवसासाठी तरी ये, पण ये मालवण एक्सप्लोअर करायला. पण बोला आता पावसाचे दिवस आहेत, गाडीने सुद्धा प्रवास नको, ट्रेनने सुद्धा नकोच बोललो, आणि ऑफिसला सुद्धा सुट्टी नाही भेटणार. तर बोललो मी येईन नक्की, पावसाळा थोडा, पाऊस थोडा ओसरून दे, मग मी गावाला नक्की येईन मालवणला. आणि मालवणसुद्धा एक्सप्लोअर करायचं आहे. काय काय एकदम असे खास पर्यटन स्थळ आहेत, तर तिकडे भेट द्यायची. आणि मी पिकनिकला गेलो तर माझे बॉससुद्धा बोललं, उर्वेश सर आहेत ना आमचे बॉस माझे, ते सुद्धा बोलले की यार मालवणला जा ओंकार, आणि तिकडे दशावतार आहे तो सुद्धा एक्सप्लोअर कर, तो खूप बघण्यासारखा आहे, सध्या ते दिसत नाही कुठे, बघण्यासारखं आहे. तर आपल्या जायते सुद्धा रहिवासी आहेत, आमचा बाबल्या जाता जो आता मध्ये सिरियल होती आपली जी अण्णांची सिरियल जी लागायची रात्रीच खेळ चालली, त्याच्यामध्ये सुद्धा त्याने काम केलेलं आहे. तर आपण त्याला सुद्धा जाऊन तिकडे दशावतारमध्ये नक्कीच भेटू. खूप सारे पुढचे प्लॅनिंग्स रेडी आहेत आपल्या चॅनलवरती, फक्त थोडी सुट्टी भेटली पाहिजे आणि थोडा वेळ भेटला पाहिजे. सो या गोष्टीतून निघू बाहेर. नक्कीच सर्व आता नवीन नवीन कंटेंट तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला मिळतील. आता आगमनाचे व्हिडिओ आहेत, आगमनाचे सुद्धा आपल्याकडे इन्व्हिटेशन आलेले आहे की भरपूर मंडळांकडून की आमच्या गणपती बाप्पाचं आगमन तुम्ही यावर्षी सुद्धा पुन्हा शूट करा. दहीहंडीचे सुद्धा आता कंटेंट आपल्या चॅनलवरती येणार आहे. सो स्टे ट्यून राहा. आता जाऊया, आज संकष्टी आहे तर पहिलंच बोललो मोदक आणि अळूवडी हे आपले दोन मेन्यू आहेत. सो आता ते बघूया, आईचं सुद्धा किचनमध्ये जेवण चालू आहे आणि आज त्याला अळूवडी आता रेडी होते. आता बघूया डायरेक्ट अळूवडी कशी फ्राय होते ते, बाकी सर्व रेडी झालेलं आहे कारण आपण झोपलो होतो, बाकी सर्व आता रेडी आहे. आता जाऊया किचनमध्ये. तर मंडळी व्हिडिओ बनेपर्यंत आईने इकडे ना हे कट करून घेतलेत, जे शिजवलं होतं आळू, जो बोललो ना बेसनामध्ये हे केल्यानंतर तो शिजवला होता आणि त्याला आता कट करून घेतले, असे स्लाइस झाले ते बघा. आणि इकडे तव्यामध्ये ते फ्राय होतात, आता एकदम खरपूस भाजले जाणार तव्यावरती तेलामध्ये. आणि नंतर त्याची ह्याच्या काय टाकलंय वरतून तीळ टाकलंय, हे काय टाकलंय असे तीळ आहे काय
हा? तीळ आहेत ते आतमध्ये.
आतमध्ये तीळ सुद्धा टाकले त्याच्यामध्ये, आणि याची टेस्ट एक नंबर लागते. आता हे रेडी होत आहे आणि इकडे तोपर्यंत मोदक सुद्धा रेडी होतात आपल्याकडे.
आता इथे पीठ मळलेलं आहे मोदकांसाठी. ही पाळी करून घेतली आहे, तेल लावून मध्ये त्याच्यामध्ये असं गोल करून नंतर सारण भरलं जातं. सारण सुद्धा इकडे रेडी आहे. आईने दुपारी सर्व रेडी करून ठेवलं आहे. आणि संकष्टीला मोदक, आणि मोदक आम्हाला खूप आवडतात, त्यामुळे 21 मोदकांचा नैवेद्य हा गणपती बाप्पाला दाखवून नंतर मग उपवास सोडला जातो आमच्याकडे. हे सारण भरलं आतमध्ये. अशी याला काय बोलतात, हे काय करतात,
कळ्या.
कळ्या. ते साच्यामध्ये करतात, त्याच्यात एवढी मजा नाहीत खायला, पण त्याच्या हाताने केलेले एक नंबर लागतात खायला. नाही आतापर्यंत कधी ब्लॉगमध्ये नव्हती. पप्पा मला वाटतं एका एका ब्लॉगमध्ये आलेले, आई नव्हते. तर आई पण येत जाईल आपल्या ब्लॉगमध्ये, कारण की घरातले सुद्धा फूड ब्लॉग बनतील कधी ना कधी असे वेळ भेटला तर. अशा प्रकारे ते एक करून त्याचं मग नंतर सम मोदक, आणि असे आता आई 21 मोदक बनवून घेईल. नंतर ते वाफेवरती शिजवाय करणार ना, वाफेवरती करून नंतर मध्ये आपण 21 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा. चला आई एक एक मोदक बनवून घेते तोपर्यंत. तर आज ब्लॉग बनताना आईने सुद्धा काम करायला लावलं आहे. इकडे पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला नॉर्मल अशी उकळी आली, त्याच्यावरती आता हे मोदक असे ठेवायचे.
नीट ठेव आणि गॅस फास्ट कर.
गॅस फास्ट,
आणि ती ताटली ठेव.
आणि त्याच्यावरती अशी उकडी.
उकडी हा नीट ठेव, पोकळ नको ठेवू.
हां नाही राहिले बरोबर ठेवले परफेक्ट.
पोकळ राहिले.
थोडं शिकून घेतो आम्ही सुद्धा किचनमध्ये. आणि इथे पहिलं जे मी ठेवलं होतं गॅसवरती चाळणीमध्ये मोदक ठेवले ते पहिले आले. अजून आता 21 मोदक रेडी व्हायचे, आपण वाट बघूया. आणि इकडे खाऊ गँग सुद्धा आली आहे. हा असतो ब्लॉगमध्ये, पण आज घरी अभ्यास करत होता आरिफ आहे म्हणून तो आला नाही, पण आता आला. मोदकाचा वास त्याच्या नाकात गेला घरात, तिकडे इकडे आता मोदक खायला आला. अळूवडी पण आहे आज, खाणार आहे का अळूवडी?
हा.
हा आमचं ते खायचा मेंबर आहे, जेवणासाठी त्याला बरोबर वास जातो, तो बरोबर येतो आमच्या इकडे जेवायला.
हा.
आज मोदक आणि अळूवडी बापाला नैवेद्य दाखवायचा आणि मग खायचा. तर 21 मोदक बनायला खूप वेळ लागला ना, आता 9:30 पावणे दहा झालेले आहेत आणि मला पण ऑफिसला जायचं आहे. आई बोलली की 11 मोदकाचा नैवेद्य चालतो. आता पहिले नैवेद्याचं ताट तयार करून घेतो. भात आहे, तर मंडळी, फायनली आपला नैवेद्य तयार आहे. भात, चपाती, लोणचं, भाजी आणि कोकणातून जी खास अळूवडी आली होती, अळूवडीचं पान आलं होतं ना, त्याची ही अळूवडी आणि बाप्पासाठी 11 नैवेद्याचे मोदक आहेत. 21 करायचे असतात पण अजून बाकीचे रेडी होतात. आणि आता वाजलेत 9:45 झालेत आणि माझा 11चा ऑफिस आहे, तर मला पटकन नैवेद्य दाखवून जेवून ऑफिसला जायचं आहे. मला नैवेद्य दाखवतो. गणपती बाप्पा मोरया. नैवेद्य दाखवायला घेतल्याने पाऊस सुद्धा आलाय. चला आता.